नमस्कार, मी धन्यता सोनकांबळे. आपण पाहत आहात NAGRAJ NEWS.
राज्यातील विविध विभागातील अडचणी सोडवण्यासाठी राज्याच्या कार्यकारिणीची पुण्यात बैठक संपन्न. महाराष्ट्र राज्य कास्ट्राईब कर्मचारी कल्याण महासंघाची राज्य अध्यक्ष चंद्रकांत जाधव यांच्या उपस्थितीत पुणे येथे संपन्न झाली. यावेळी राज्यातील विविध विभागाचे विभागीय अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष व तालुका अध्यक्ष यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी लातूरचे गौतम होसूरकर यांची राज्य अतिरिक्त महासचिव म्हणून नियुक्ती करण्यात आली.
आज रोजी महाराष्ट्र राज्य कास्ट्राईब कर्मचारी कल्याण महासंघ या संघाची महत्त्वपूर्ण बैठक या ठिकाणी घेण्यात आली. या बैठकीमध्ये काही नवीन चेहऱ्यांना संधी देण्यात आली, जेणेकरून जास्तीत जास्त लोक जोडले जातील संघाला आणि महासंघ हा प्रबळ होईल या दृष्टिकोनातून ही निवड करण्यात आलेली आहे. त्यामध्ये आपला महत्त्वाचा विषय म्हणजे नोकरीमध्ये आरक्षण हे सरकारने बंद केले आहे, परंतु कोर्टाच्या आदेशासुद्धा हे सरकार ते चालू करण्यासाठी तयार नाही. यासाठी आमचा शिष्टमंडळ लवकरात लवकर समाज कल्याण कार्यालय या ठिकाणी धडक देणार आहे हां आणि ते त्यांच्याकडनं करून घेणार हे मी आज या ठिकाणी आवाहन करतोय.
राज्यातील अनेक कर्मचाऱ्याचे पदोन्नती करणे, कंत्राटी कर्मचाऱ्याचे सेवा कायम करणे, राज्यातील रोजगार सेवक यांना जाहीर केलेले मानधन त्वरित देण्यासाठी मुख्य सचिव यांच्या समवेत लवकरच बैठक घेणार असल्याचे राज्याध्यक्ष चंद्रकांत जाधव यांनी सांगितले. यावेळी जलसिंचन विभागाचे मुख्य सचिव यांची भेट घेऊन तेथील कर्मचाऱ्यांच्या समस्या सोडवण्याच्या सूचना देण्यात आल्या. पुणे विभागीय अध्यक्ष प्रदीप धीवर यांची राज्य उपाध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली.
महाराष्ट्र राज्य कास्ट्राईब कर्मचारी कल्याण महासंघ हा महाराष्ट्रामध्ये क्लास वन ते क्लास फोर सर्व कर्मचारी जे आहेत महाराष्ट्रातले, त्या सर्वांचे प्रश्न सोडवण्याची जबाबदारी विशेषतः मागासवर्गीय कर्मचाऱ्यांची हे कास्ट्राईबने उचललेली आहे. आत आणि या कास्ट्राईबच्या माध्यमातून आत्तापर्यंत अत्यंत क्लिष्ट असे प्रश्न जे की इतर संघटना सोडवू शकत नाहीत ते कास्ट्राईबने सोडवलेले आहेत. याच्या पुढे देखील जे कोणी अन्यायग्रस्त कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत, त्यांच्यासाठी मी आता नवीन महासचिव झालो महाराष्ट्राचा आणि म्हणून मी राज्याध्यक्ष आणि माझी महाराष्ट्रातली जी बॉडी आहे, सर्व माझे सहकारी आहेत, यांच्या माध्यमातून जो कर्मचारी अगदी क्लास फोर जरी असला तळागाळातला आणि खेड्यात खेड्यात पाड्यामध्ये काम करणारा जरी असला तरी त्याचे प्रश्न सोडवण्यासाठी हा महासंघ प्रयत्नशील असणार आहे. आणि याच्यासाठी आमची जी संघटना आहे ही प्रबळ कशी करता येईल, आज रोजी कुठलीही मागासवर्गीय संघटना कास्ट्राईब एवढी प्रबळ नाही आणि ही संघटना शासनमान्य आणि रजिस्टर्ड असल्यामुळे आपण नेहमी शासनाच्या सोबत बैठक लावलेली आहे. अनेक खाते प्रमुख च्या सोबत त्यांच्यासोबत आपण बैठक लावलेली आहे. यापुढे देखील मंत्रालयीन स्तरावर कशी बैठक लावता येईल आणि महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी अन्याय झालेला आहे त्या त्या ठिकाणी विभाग प्रमुखासोबत बैठक लावून हा ते प्रश्न सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न हा महासंघ करणार आहे. आणि त्यास महाराष्ट्रातले सर्व पदाधिकारी आणि राज राज्याध्यक्ष माननीय चंद्रकांतजी जाधव साहेब हे प्रयत्नशील असणार आहे. काही कर्मचारी काय करतात की त्यांचे प्रश्न असले की कामापुरते येतात आणि ते प्रश्न सोडवले की संघटनेला आर्थिक सहकार्य करत नाहीत किंवा वेळ देत नाहीत. परंतु तरीही आम्ही कुठल्याही बाबतीत विचार न करता आमच्या परीनं तन मन धन लावून या संघटनेसाठी काम करत आहोत. आणि आज माननीय अध्यक्ष साहेब आणि मी आणि आमची इतर जी बॉडी आहे ही आम्ही ठरवलंय की प्रत्येक जिल्ह्याचे दौरे करणार आहोत आम्ही आणि नवीन पुनर्बांधणी करणार आहोत आणि आलेली जी काही मरगळ आल्यासारखी वाटते आहे ती मरगळ आम्ही झटकण्याचा प्रयत्न करणार आहोत.